नांदुर्खी बुद्रुक येथे लोकसहभागातून उभारलेल्या भव्य दिव्य वेशीचे उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री तथा अहिल्यानगरचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. यानिमित्त नांदुर्खीकरांनी त्यांचा पुणेरी पगडी व श्रीराम मूर्ती देऊन भव्य नागरी सत्कार केला. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून श्री श्री 1008 ह.भ.प. काशिकानंदजी महाराज, राहता कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती माननीय ज्ञानेश्वर आबा गोंदकर पाटील, शिर्डी नगरपंचायतीचे प्रथम माजी नगराध्यक्ष माननीय कैलासबापू कोते पाटील, भाऊसाहेब कातोरे, रेवणनाथ दंडवते यांची उपस्थिती होती. कार्यक्रमात प्राध्यापक SZ Deshmukh यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित प्रेरणादायी व्याख्यान दिले. यावेळी लोकनियुक्त सरपंच माधवराव चौधरी यांनी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून सुरू असलेल्या विविध विकास कामांचा आढावा घेतला. तसेच राजेंद्र जयराम चौधरी व ॲडव्होकेट चौधरी यांनी गावातील पाणी समस्या आणि अन्य अडचणी याविषयी मनोगत व्यक्त केले. या ऐतिहासिक वास्तूच्या उभारणीत ग्रामस्थांचा मोठा सहभाग राहिला. श्री सोन्याबापू चौधरी, झोटिंग बाबा दूध डेअरीचे चेअरमन अर्जुन विष्णू चौधरी, ज्ञानदेवराव चौधरी, बापूराव दाभाडे, संजय वाकचौरे, उपसरपंच सचिन कोळगे, माजी उपसरपंच वीरेश चौधरी व किरण चौधरी यांच्यासह गावातील अनेक मान्यवरांनी अथक परिश्रम घेतले. या प्रवेशद्वारामुळे गावाला नवी ओळख मिळाली असून एकोप्याचे प्रतीक ठरले आहे.
या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या गड किल्ल्यांचे संवर्धन करून त्यांच्या जीवनचरित्राचा प्रचार प्रसार व्हावा अशी भावना नामदार विखे पाटील यावेळी व्यक्त केली.
ज्ञानेश्वर कारभारी सुगडे
साधारणतः 11 लाख रुपये खर्चून पूर्ण झालेल्या या बांधकामात विखे पाटील परिवारानेही योगदान दिले आहे.
या ठिकाणी केला जातोय.
प्रवेशद्वाराच्या डिझाईनसाठी इंजिनियर काटे, कॉन्ट्रॅक्टर दत्तात्रय कालेकर आणि पेंटर प्रदीप चौधरी यांचा सत्कार करण्यात आला.
गतिशील विचार आणि विकासात्मक यांच्या प्रस्तावनेमध्ये आणि प्रथम नगराध्यक्ष सगळे नगरपंचायत यांचा सत्कार करतील सन्माननीय माधवरावजी चौधरी सर, लोकनियुक्त सरपंच नांदूर.
यावेळी प्रांताधिकारी आहेर, तहसीलदार मोरे, वेस बांधकाम समिती, ग्रामपंचायत कमिटी, विविध कार्यकारी सोसायटीचे सभासद व पदाधिकारी तसेच गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सन्माननीय
कार्यक्रमाचा शेवट सेवानिवृत्त प्राचार्य रामनाथ चौधरी यांनी आभार प्रदर्शनाने केला.
त्यांचा सत्कार करतील सोन्याबापू कारभारी चौधरी पाटील.
आपल्या नांदुर्खी बुद्रुक गावचा एक आनंदाचा दिवस आहे. अनेक दिवसापासून नांदुर्खी बुद्रुक गावाला वेस नव्हती आणि ती सर्व नांदुर्खी बुद्रुक ग्रामस्थांच्या अथक प्रयत्नातून तसेच नामदार राधाकृष्ण विखे पाटील, सुजयदादा विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाने आपण एक वर्षात त्या वेशीचं काम पूर्ण केलेलं आहे.
आपल्या सर्वांचं आराध्य दैवत, हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या पवित्र स्मृतीला मी प्रथमतः अभिवादन करतो.
छत्रपती संभाजी महाराजांच्याही स्मृतीला निमित्तानं त्यांनाही वंदन करतो. हा लोकांनी उभा केलेला संघर्ष आहे आणि हा संघर्ष कोणतंही सरकार थांबवू शकणार नाही, हे आपल्याला आपल्या एकीनं आपल्याला या निमित्तानं त्यासाठी आपण सिद्ध केलं पाहिजे.